आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील प्रसिद्ध डॉक्टर पवन खेमनर आणि सोनाली पवन खेमनर यांच्या वरवंडी येथील नवीन विघ्नहर्ता हॉस्पिटल आणि मेडिकलचा शुभारंभ पार पडलाय. हरिभक्तपरायण दत्तगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते हा सोहळा पार पडलाय. साकूर पठार भागातील वरवंडी परिसरामध्ये नागरिकांची हॉस्पिटल संदर्भात मोठी गैरसोय व्हायची, तर या गोरगरिबांच्या सेवेसाठी डॉक्टर पवन खेमनर यांनी निर्णय घेऊन पठार भागातील जनतेला सेवा देण्याचं ठरवलं. या हॉस्पिटलमुळं वरवंडी परिसरातील नागरिकांची आरोग्याची सोय आता होणार आहे, तर रुग्णांना अल्पदरामध्ये सेवा दिली जाणार असून नागरिकांचा मोठा फायदा होईल, असंही डॉक्टर पवन आणि सोनाली खेमनर यांनी सांगितलंय.
कुंभारवाडी इथं असंच सहज फिरत आला असता राजूभाऊ असतील, संत सुभाष अण्णा असतील, आमचा यांच्याशी प्रसंग झाला. त्याच्यानंतर समजलं का वा त्यांनी आग्रह केला, त्याच्यानंतर समजलं का वरवंडीमध्ये दिवसभर पूर्ण वेळ डॉक्टर उपलब्ध नसतो. तर मग पूर्ण वेळ डॉक्टर उपलब्ध नसल्यावर त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही प्रयत्न केला. प्रयत्न केल्यावर सुभाष अण्णा, राजूभाऊ यांनी सर्वांनी मदत केली. मदत केल्यानंतर आज सकाळी 9 वाजता महाराजांना भेटलो. दत्तगिरी महाराज आणि पठार भागाचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय शंकर पाटील खेमनर यांच्याशी बोलणं झाल्यानंतर आजची सकाळी 9 वाजताची तारीख ठरवली. तारीख ठरवल्यानंतर विघ्नहर्ता हॉस्पिटल आणि विघ्नहर्ता मेडिकल या उद्घाटन समारंभ प्रसंगी तुम्ही सर्व वरवंडी, कुंभारवाडी, खांब, खरशिंद या सर्व गावामधून प्रमुख, माझ्या काही फारशा ओळखी नव्हत्या, या 2-3 लोकांनीच मदत केली.
डॉक्टर पवन खेमनर यांनी MD ही डिग्री घेतल्यानंतर पुण्यात काही दिवस चांगल्या हॉस्पिटलला त्यांनी त्या ठिकाणी सेवा केली आणि त्यानंतर त्यांनी आमच्या साकूर गावामध्ये एक चांगलं असं हॉस्पिटल सुरू केलं आणि त्याच्या असं लक्षात आलं की वरवंडी असेल, खांबा, खरशिंदा, कुंभारवाडी या परिसरात सुद्धा 4-5 गावं या अतिशय इंटेरियरला जे त्यांना मेडिकल सुविधा या ठिकाणी उपलब्ध होत नाही आणि ती सुविधा त्यांना उपलब्ध करण्यासाठी एकतर आश्वी, संगमनेर किंवा साकूर या ठिकाणी यावं लागतं. म्हणून त्याने इथल्या लोकांशी चर्चा करून या ठिकाणी विघ्नहर्ता हॉस्पिटल हे सुरू केलेलं आहे. निश्चितच त्याचा फायदा या 4-5 गावांना जे पेशंट असतात त्यांना निश्चित त्याचा फायदा जवळच्या जवळ आपल्या गावामध्ये उपलब्ध होईल. आणि डॉक्टर असला म्हणजे मेडिकल त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी आमच्याच गावचे सुनील गाडेकर यांचे चिरंजीव यांनी या ठिकाणी सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी करतो. या ठिकाणी आपण सर्वांनीच, मग त्यामध्ये वरवंडीचे ग्रामस्थ असतील, खांब्याचे असतील, खरशिंद्याचे असतील, कुंभारवाडीचे ग्रामस्थ असतील, यांनी या ठिकाणी चांगलं असं सहकार्य केलं आणि आज आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर, अनमोल पाटील खेमनर, ॲडव्होकेट अमित धुळगंड, शिवसेना नेते गुलाबराजे भोसले, सुभाष शेंडगे, इंजिनियर प्रकाश धुळगंड तसेच खांबे, वरवंडी, दरेवाडी येथील ग्रामस्थांची उपस्थिती होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. 32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.